तर ते त्याच्यामध्ये असं झालं की तुम्ही बोलताय की ग्रामपंचायतीने ती योजना ताब्यात घेतली नाही, त्याचं मुख्य कारण काय असेल? त्याच्यात काय पाण्यामध्ये
राजकीय कारण फक्त जे सत्तेवर बसलेले होते त्यांनी ताब्यात न घेण्याचा. वास्तविक ही सरपंच किंवा त्यांचा पदाधिकारी नवीन आला, नवीन बॉडी आली की त्यांनी कंपल्सरी घ्यायलाच लागते आणि तो राजीनामा ऑटोमॅटिक राजीनामा येतो, ती कमिटी असते ती बरखास्त होते आणि सरपंच हा त्याचा इन्चार्ज राहतो.
म्हणजे राजकारण म्हणून ते पाण्याची योजना.
राजकारण म्हणून हे ताब्यात न घेता हे केलं.
मग आता दुसरं मी काय
आता त्याच्यानंतर सुद्धा नगरपंचायत झाली, नगरपंचायतींनी सुद्धा ही योजना ताब्यात घेतली नाही किंवा केवळ राजकारण म्हणून ताब्यात न घेता राबवली नाही की त्या योजनेतनं टाक्या वापरत होते, पंप वापरत होते, त्या वस्तूंचा सगळा काय वापर केला, पण लोकांचे हाल मात्र सुटले नाहीत. लोकांना पाणी अजूनही एक दिवसाआड किंवा 4 दिवसाआड.
अजून एक दिवस आड
आणि त्या वेळापासून मला पण सांगायला फार विचित्र वाटतंय, ह्याच्यामध्ये प्रचंड दडपशाही आणि हे झालं आणि माझ्या घराचे दोन्ही नळ कनेक्शन्स, दोन घरं आहेत, दोन्ही नळ कनेक्शन्स बंद आहेत.
त्याचं कारण
एकाचं कारण आहे, एकाचं सोनाराळीमधनं इकडून पाणी येतं, त्या विभागात ज्या पाणी सोडलं जातं अर्धा पाऊण तास, त्या अर्धा पाऊण तासामध्ये खालच्या बाजूला कनेक्शन भरपूर असल्यामुळे आणि हे टेल एंडला असल्यामुळे माझ्या इथे पाणी येत नाही.
पोचत नाही पाणी, पोचत.
आलं तरी जमते 4 बालद्या भरेल एवढं पाणी येतं आणि वेळी अवेळी येतं.
मग आपण आता आता ही मला शोकांतिका बोलायची वेळ येते की तुम्ही ज्याच्यासाठी 2 कोटी किंवा एवढे पाण्याची योजना तुम्ही प्रयत्न केले पाण्यासाठी, आज तुमच्या घरात पाणी नाही, म्हणजे ह्याच्यासाठी काय?
माझं स्थलांतर पण झालं ना, मी पण ह्या पाण्यामुळे मी इथनं सोडून माझ्या निवीच्या शेताच्या घरावर गेलो राहिला का ते. आणि 19 साली भ्रष्टाचारी नगरपंचायतींनी गटारांची काम केलं, तर ह्या इथलं म्हणजे माझ्या घराच्या बाजूला आता स्टेट बँक आहे, त्या तिथून मला मागच्या वाड्यात माझं कनेक्शन होतं, ते कनेक्शन उडून तिथली पाईपलाईन पण काढून टाकली, नवीन पाईपलाईन टाकलेली ती पण काढून टाकली की जेणेकरून इकडे त्या इथनं पाणी येणार नाही.
नाही, तुम्ही आता भ्रष्टाचाराचा शब्द बोललात, भ्रष्टाचार म्हणजे कशा प्रकारे झाला आणि काय?
भ्रष्टाचार हा गटारामधला भ्रष्टाचार आजही येऊन बघा, क्वालिटीचे गटार आहेत का नाही. आज गटारांमध्ये वरची जे हे घातलेलं आहे त्याच्यावर कव्हर केलेलं आहे. गटारं सी टाईपची गटारं बांधली कॉन्क्रीटनी दोन्ही बाजूनी, आणि ती दोन्ही बाजूनी बांधताना घरातनं आतनं येणाऱ्या ड्रेनेजचं पाणी पण बंद करून टाकलं, अशी गटारं बंद केली. आणि कॉन्क्रीटची गटारं असताना ती खाली म्हणजे रस्त्याच्या लेवलच्या खाली 2.5 फूट जायला पाहिजे होती, ती 2.5 फूट खाली न जाता जी वरच्या रस्त्याच्या वर 1 फूट आहेत आणि त्या 1 फुटावर
2.5 फूट वरती रस्त्याच्या. त्याचं कारण असेल बाबा गटारातलं पाणी रस्त्यावर येऊ नये म्हणून,
त्या ह्याच्यात येतो पुढे. ते ही गटार म्हणजे रस्त्याचं ह्या लोकांनी गटार केलं. आज जर पावसाळ्यात आले तर गटारात पाणी शून्य असतं आणि रस्त्यातनं पाणी वाहत असतं.
रस्त्यावर पाणी असतं.
ही अवस्था आहे. आणि त्या कामाची क्वालिटी बघाल तर आजही तुम्हाला ती क्वालिटी बघायला मिळेल. त्या वरती जे खडी मटेरियलची जी स्लॅब टाकलेली आहे ती स्लॅब अतिशय अयोग्य आहे.
पण जेव्हा जेव्हा ही कामं झाली तेव्हा सत्ताधाऱ्यांच्या बाकड्यावरती सत्ताधारी होते, विरोधकाच्या बाकड्यावरती राष्ट्रवादी काँग्रेस होती.
राष्ट्रवादी काँग्रेसचे तज्ज्ञ सदस्य होते.
मग तेव्हा तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस सोबत होतात,
हो, तज्ज्ञ सदस्य होते, त्यांना सांगून सुद्धा
मग तेव्हा तुम्ही या गोष्टी साहेबांच्या कानावरती घालत होतात का?
तज्ज्ञ सदस्य राष्ट्रवादी काँग्रेसचे नगरसेवक होते, त्यांच्या कानावर घातल्यानंतर त्यांनी त्या की बुवा आमच्यातनं टक्केवारी विभागली जाते, त्याच्यामुळे आम्ही त्याच्यात काय बोलू शकत नाही, असं स्पष्ट होतं. नाव घेऊ,
नाव घेऊन काय उपयोग नाही, नाव घेऊन काय फायदा नाही, नावं घेऊन काय
नाव पाहिजे तर नाव घेतो. ही गोष्ट मला आता युगंधर तो नाही आहे म्हणून, नाही तर ते नावं घेऊन मी सांगितलं असतं.
नको नावं. म्हणजे स्थलांतराचं मुख्य कारण आहे अशा प्रकारचा विकास.
आज आता ही गटाराचा विषय आहे. आज आमच्या संस्थेच्या बाजूचं गटार आज हे गेली अनेक वर्ष, म्हणजे विद्यार्थी तिथे नाचत असतात, विद्यार्थी म्हटल्यानंतर कशा उड्या मारतात हे करतात, ते काम चालू असताना 19मध्ये ते शिगा त्याच्या ओपन होत्या कित्येक दिवस. शेवटी नंतर एकदा परत जोरदार कंप्लेंट केली, त्यावेळी त्याच्यातलं हे केलं, पण तसंच अवस्था आजही आहे की ते मध्ये मध्ये भोका आहेत, त्यामुळे विद्यार्थ्यांचा कसाही अपघात होऊ शकतो. हा झाला गटारांच्या बाबतीत. गटारांचं पुनर्सर्वे करून सगळं त्याचं ऑडिटेड, त्या कॉन्ट्रॅक्टरला किती पैसे दिले किंवा काय हे, आणि गटाराची रस्त्यापेक्षा उंची किती पाहिजे ह्याचं रस्त्याच्या खाली पाहिजे किंवा त्या रस्त्यावरनं गटारामध्ये पाणी जायला होल्स पाहिजेत, ती किती कशी आहेत हे बघावं.
तेवढ्या दर्जाचं काम झालं की नाही, उंची.
दुसरी गोष्ट, आता हा झाला पाण्याचा प्रश्न, गटाराचा प्रश्न, आणखी छोटे छोटे मुद्दे आहेत त्याचे पण प्रश्न आहेत. पण सगळ्यात मोठा आता प्रश्न आहे आरोग्याचा. आरोग्यासाठी आत्ता एवढा मोठा इस्पितळ
आता हे पाण्याचा म्हणताय ना, पाण्याचा आता प्रश्न अजून मिटलेला नाही ना.
नाही, ते 13 कोटी 70 लाखाची योजना आली ना, 13 कोटी 70 लाखाची योजना,
आज आज मध्यंतरी समजलं की आम्ही मागच्या नगरपंचायतीच्या ह्याच्यात समजलं की आम्ही 9.5 लाखाची बॅनर्स लागले, 9.5 लाखाची योजना आणले.
हां,
ते म्हटलं ठीक, 9.5 कोटीची योजना आणले आम्ही, मंजूर करून आणले, हो नाही करा.
9.5 कोटी,
त्याच्यानंतर नंतर आले की 14 लाखाची, 14 कोटीची, 14 कोटीचे आले, 16 कोटीचे आले, 17 कोटीचे आले, पण अजूनपर्यंत त्याचं काही लोकांना काही माहिती नाही.
13 70, 13 कोटी 70 लाख बॅनर बघितले लोकांनी
आणि ह्या संदर्भात मी माझ्या कानावर असं आलं की ह्या संदर्भात ग्रामीण म्हणजे लोकांना कुठेही विचारात घेतलेलं नाही. ही योजना जी आज करणार आहेत ही योजना वाव्याच्या धरणावरनं तिथनं करणार आहेत.
तळ्यावरून
आज वाव्याचं धरण हे सर्वात अशुद्ध पाणी झालेलं आहे आणि अशुद्ध पाणी का आहे ह्याच्यासाठी वाव्याच्या धरणाच्या त्याच्या कॅशमेंटच्या वरच्या अंगाला 110 एकरची नर्सरी आहे आणि त्या 110 एकरच्या नर्सरीमधनं त्याच्यातनं जे पाणी येतं, दूषित पाणी येतं, त्याच्यामुळे पाणी दूषित झालेलं आहे.
वरच्या अंगाला खताचं
पाण्या गेली तुम्हाला माहिती असेल तर गेली जे वावा धरण बांधल्यापासून तिथे मत्स्य मासळी सोडली जायची, रोहू कटला वगैरे. आत्ता 2-3 वर्षापासून ही नर्सरी झाल्यापासून त्याच्यातनं हे रोहू कटला गायब झालेले आहेत, तिथे उत्पन्नच नाही. इवन मोठी गावठी कोलंबी मिळायची, मोठी 3-3 किलो 2-2 किलोच्या, त्याही आज मिळत नाही आहेत. तर त्या दृष्टीने पण ते पाणी अशुद्ध झालेलं आहे. त्याचबरोबर ते वाहत येणारं पाणी जे आहे, लोक पर्यटनाच्या वेळी पावसाळी त्या धबधब्याखाली जातात, अंगाला कंद येते.
खाली धबधबे किंवा हे असतात.
गावकरी पण सांगतात अंगाला कंद येते. म्हटलं गावकऱ्यांना विचारलं, म्हटलं तुम्ही कंप्लेंट केली का? हो, आमच्या पुढाऱ्यांना गप्प केलं जातं, नर्सरीवाले गप्प करतात.
मग माझं काय म्हणणं आहे, तुम्ही असे प्रत्येक वेळेस, आता तुम्ही हा मोठा खूप मोठा निर्णय घेतला, एवढ्या वर्ष तुम्ही साहेबांसोबत होतात, 40 एक वर्षाचा तुमचा राजकारणाचा विषय आहे आणि अंतुल्यांपासून तुम्ही राजकारणामध्ये आहात.
आणि त्या ह्याच्यावर
तेव्हा तटकरे साहेब पण माझ्या मते राष्ट्रवादीमध्ये तुमच्या नंतर झाले असतील.
हां, त्याच्या बाबतीत म्हणजे
तर माझं काय म्हणणं आहे, आत्ता हा तुम्ही एवढा मोठा आवाज उचलला आहे आणि हे काय पुढे जे काही करणार आहात अजून लोकांच्या सेवेसाठी, कारण का तुमचं स्थलांतर झालं तुम्ही म्हणताय तशी वेळ लोकांवरती आली नाही पाहिजे. कारण का स्वतःचं कुटुंब इथनं उचलून न्यायचं म्हणजे खूप कमी जास्त त्रास असतो. मुलांना सवय झालेली असते, त्या मुलांना त्या शाळेत जाण्याची सवय झालेली असते, लहानपणापासून ती मुलं एकमेकांसोबत वाढलेली असतात आणि त्या कुटुंबाला आज स्थलांतर करण्याची वेळ येते. मग त्या मुलांचं दुःख नाही, नाही रोजगाराचाच मुद्दा आहे.
आज स्थलांतर म्हणजे आज तुम्ही मला आज माझं ह्या तळाच्या गावामध्ये मध्यवर्ती ठिकाणी 260 वर्षापूर्वीचं घर आज आहे आणि त्या घराचा आणि ह्या पाणी योजनेसाठी माझ्या वडिलांनी 1971 साली लोकवर्गणी 1000 रुपये भरलेली पावती माझ्याकडे आहे.
हो
माझ्या भावानी ही आंबेळीवरनं पाणी आणण्यासाठी ती योजना केलेली आहे. म्हणजे धरणाची योजना ही माझ्या वडिलांनी सुरुवात केली, त्याच्यानंतर आंबेळीतनं पाणी योजना आणण्याचं काम बाळशेठ देशमुखांनी केलं, त्याच्यानंतर त्याची वाढीव योजना मी मंगेशनी देशमुखांनी केलं, त्याच्यानंतरची सुद्धा 2 कोटीची योजना मी मंजूर करून त्या करून घेतल्या.
हो,
ह्या ह्याच्यात 2 कोटीच्या ह्याच्यात तटकरेंचा, कारण मंजुरीच्या दृष्टीने आम्ही अडकलो होतो कुठे, 3 कोटीची योजना आम्हाला हे 2 कोटीवर आहे ना, ती मंजूर करून घेण्यासाठी कोकण आयुक्ताकडे आम्ही अडकलो होतो, त्यावेळी त्यांची मदत घेतली.
ती 2 कोटीवर आली.
नाहीतर जलसंधारणमध्ये जिल्हा परिषद सदस्य मी असल्यामुळे मी ती मंजूर करून घेतली होती.
आता तुमचा इथून पुढचा प्रवास कसा असेल जो नागरिकांच्या आणि लोकांच्या फायद्यासाठी करायचा आहे?
हा प्रवास म्हणजे आता मी तर आता
म्हणजे तुम्ही राजकारणातनं अलिप्त होणार आहात. आता मी बघितलं की तुम्ही
नाही, मी सध्या राजकारणातलं हे आत्ताचं जे भ्रष्टाचारी नगरपंचायतीतला भ्रष्टाचार अतिशय वाईट पद्धतीने भ्रष्टाचार आणि टक्केवारीचा भ्रष्टाचार चालतो, हा स्पष्ट आहे, लोकांना माहिती आहे. पण लोक कोण दडपशाहीमुळे लोक कोण बोलू शकत नाही. एखादा जर बोलला, इव्हन पत्रकार जर बोलला तरी सुद्धा त्याला धमकीचे फोन येऊन त्याच्यावर अन्याय केला जातो किंवा त्याला गप्प केलं जातं, आर्थिकदृष्ट्या सुद्धा गप्प केलं जातं.
तर धमकीचे फोन येतात बघताय.
हा आज आता मुंबई गोवा महामार्गाचा आज 2011 सालापासून हा पडित आहे.
तळ्याच्या बाजारपेठेचा रस्ता घ्या, 12-13 वर्ष झाली.
आज 14 वर्ष झाली, रामाचा वनवास संपून रामा मंदिर पण झालं, पण हा रस्ता अजून होत नाही. त्याच्या मागचा समृद्धी महामार्ग झाला तरीसुद्धा हा मार्ग होत नाही. आज आता त्या रस्त्यावर कालच्या मॅनिफेस्टोमध्ये तटकरे साहेब म्हणतात की 25 कोटी नितीन गडकरींकडनं आणले, ते 25 कोटी कुठे गेले? आम्हाला गेले वर्षभरात आम्ही खड्ड्यातनंच येतोय. त्या 25 कोटी, अरे निदान ज्या रस्त्यावरनं तुम्ही साईड डायव्हर्शन काढले ते तरी आधी पक्के करा आणि मग मेन रस्ता आहे तो बांधा. अरे काय त्या त्या आजचा जो हायवे चालू आहे त्याच्यावर बोलण्यासारखं म्हणजे महत्त्वाचं आहे बोलण्यासारखं की आज त्या हायवेच्या मध्य सेंटरपासून उजव्या बाजूला म्हणजे डाव्या बाजूला नाही, रस्ते आपण सरळ जात असताना डाव्या बाजूला त्या रस्त्याचा मध्य सेंटरपासून स्लोप पाहिजे.
मुंबईकडे जाताना डाव्या बाजूला. हां,
आज तुम्ही बघाल तर रस्त्याच्या कडेपासून मध्य सेंटरकडे स्लोप असतो, त्याच्यामुळे सगळं पाणी तिथे तुंबतं आणि सगळा रस्ता खराब होतो.
स्लोप आलाय, परत खराब होतो.
आज आता हायवेचं काम चालू आहे तिथे बघा सगळ्या, इव्हन ते त्या कॉन्क्रीटच्या रस्त्याचं सुद्धा सोडा, पण ते हायवेवरचे ब्रिज बघा, हे गॅरंटी देत आहेत. आज ही ब्रिटिशकालीन आज माणगाव नागोठणा ब्रिज अजूनपर्यंत आहेत, पण आज हे ब्रिज डबल डबल बांधायला लागत आहेत का?
अजून ब्रिज सुरू आहेत,
ह्याचं कोण कारण? हा भ्रष्टाचार आहे, प्रचंड भ्रष्टाचार, क्वालिटीच नाही. आणि रायगड जिल्ह्यामध्ये क्वालिटी कंट्रोलचं ऑफिस कुठे आहे, तिथे किती टक्केवारी घेतली ह्याची शहानिशा करावा. प्रत्येक कॉन्ट्रॅक्टरला ह्या क्वालिटी कंट्रोलचं सर्टिफिकेट लागतं. हे आज क्वालिटी कंट्रोलचं सर्टिफिकेट घेताना तिथे तुम्हाला 2% दिले रक्कम की तिथे तुम्हाला सर्टिफिकेट मिळतं, कुठेही काही रिपोर्ट नाही. आज आता हायवेचं म्हणताय तर त्याचे ब्लॉक्स काढले जातात किंवा काय असतं, कुठे टेस्ट केली जाते, कुठेही नाही टेस्ट.
त्याची टेस्ट केली जाते.
आज पंतप्रधान सडक योजनेमधनं कामं जी झालेत त्याच्यापूर्वी त्या त्या सॉईल टेस्टिंग असायचं, सॉईल टेस्टिंगचे रिपोर्ट काय आहेत, कुठे आहेत, काय चौकशी करा म्हणा नितीन गडकरींना. प्रचंड भ्रष्टाचार चालू आहे. आता ह्या ह्याच्यात तळा नगरपंचायत स्थापन झाल्यानंतर ती हे झाल्यावर माझा आमच्या तटकरे साहेबांना आणि यांना माझा काम पवार साहेबांकडे जर गेलो असतो तर त्यांनी 100% अजूनपर्यंत आपल्याला निधी वेगवेगळ्या शाळेसाठी वगैरे वेगळ्या प्रकारे निधी दिलेला आहे. तर त्या ह्याच्यासाठी नगरपंचायतीसाठी स्मार्ट सिटी बनवण्याच्या दृष्टीने मी बोललो, पण त्यावेळी मला आश्वासन दिलं होतं, परंतु स्वीकृत नगरसेवक मुळमुळटे बसवले आणि तिथलं काम काही सहमतीने सुरुवात झालं. आणि इथे तळा नगरपंचायतीमध्ये बघितलं तर अतिशय भ्रष्टाचारी काम चालू आहे, तिथे कर्मचारी नाहीत ऑफिसमध्ये आणि हे असं काम आहे. आज ते बघायला गेलं तर आज मध्ये तळा नगरपंचायतीमध्ये हे बॅनरचे पाण्याच्या योजनेच्या तर बॅनर्स लागलेच होते, त्याचबरोबर विकास कामाचे स्पर्धा म्हणून आम्ही हे केलं, राष्ट्रवादीनी हे केलं,
बॅनर सेनेनी हे केलं.
सेनेनी ही कामं केली म्हणून असे बॅनर लागले होते. परंतु ह्याचबरोबर आणखीन एक बॅनर लागलेला तुम्हाला लोकांना लक्षात आहे का?
कुठला?
निसर्ग वादळ झालं, निसर्ग चक्रीवादळ झालं, त्याच्यानंतर तो सगळा सगळा कुलप झाला.
हां, निसर्ग चक्रीवादळ.
त्याच्यानंतर कोविडचं हे झालं, कोविडच्या ह्याच्यामध्ये आणखीन एक झालं, कोविडच्या ह्याच्यामध्ये इलेक्ट्रिक डिझेल वाहिनी
शववाहिनी.
शववाहिनी 80 लाखाची आली, त्याच्यात
शववाहिनी नाही म्हणता येणार त्यांना, स्मशानभूमी आपली याची इलेक्ट्रिक
स्मशानभूमी डिझेलची स्मशानभूमी मंजूर झाली 80 लाखाची. त्यासाठी ग्रामीण रुग्णालयाच्या बाजूला तिथे आम्ही CKP समाजाची जागा होती ती दिली आणि तिथे ती बांधायला
तिथे आहे, ती चिमणी बिमणी त्याची आहे अजून.
चिमणी बिमणी होऊन त्याचा साधारण 70-80 लाखाचं काम झालं आहे, पण उर्वरित पुढचं काम अजून काही नाही. कॉन्ट्रॅक्टर निघून गेलेला, ती आजही त्या अर्धवट अवस्थेत आहे, त्याची पूर्तता नाही, ग्रामीण रुग्णालयाची पूर्तता नाही.
दुसरा बॅनर तुम्ही बोललात, तो बॅनर कुठला होता?
हा बॅनर याच ह्या निसर्ग वादळाच्या मध्ये अतिशय विद्युत वीज ही ह्या तालुक्यामधील ह्या श्रीवर्धन, म्हसळा, तळा, माणगाव ह्या तालुक्यातील सगळ्या त्या ह्याच्यात सगळे 60-62 साली आलेल्या पोल बसवलेले सगळे नादुरुस्त झाले होते, ती हे करून बसवले गेले.
म्हणजे ज्या ज्या तालुक्यांना चक्रीवादळाचा फटका बसला तेव्हा त्यावेळेस
आणि त्याच्यानंतर ह्या डिझास्टरला तोंड देण्यासाठी म्हणून 487 कोटीची एक बॅनर बघितल्याचं मला आठवतंय की अंडरग्राऊंड विद्युत वाहिन्या आज कुठे आहेत?
वाहिन्या.
आज गेली 3 वर्ष ते बॅनर्स लागलेले बघितले, पण ह्याचा अजून कुठे काही चालू आहे का काय आहे काही नाही. आदित्य ठाकरे आणि म्हणजे शिवसेना आणि राष्ट्रवादी ह्या महाआघाडीमध्ये ज्यावेळी 19 नंतर सत्ता होती 2.5 वर्ष, त्या कालावधीमध्ये आदित्य ठाकरे पर्यटन मंत्री असल्यामुळे त्यांनी या कोकणच्या विकासाच्या दृष्टीने पर्यटन केंद्र जेटीज आणि ह्या दृष्टीने मास्टर प्लॅन तयार केला. त्याच्यामध्ये हे असलेलं कुडा लेणं आणि द्रोणागिरी ह्या याच्यासाठी 5 कोटी रुपये त्यावेळी त्या सरकारने नेमलेले होते. हे शिंदे गटाने किंवा आत्ताच्या अजितदादा पवार राष्ट्रवादी गटाने नव्हते. शिंदे गटाने सत्ता घेतल्यानंतर, शिंदे गटाने आणि भाजपने सत्ता घेतल्यावर हे कामं, दोन्ही कामं रद्द केलेली होती, त्याला स्टे दिला होता. परत ज्यावेळी शिंदे गटाकडे हे काय आल्यानंतर परत याला मंजुरी घेतली, पण ओरिजिनली कामं हे आदित्य ठाकरे आणि त्यावेळच्या
असणार राष्ट्रवादी.
राष्ट्रवादी काँग्रेसने ही मंजूर केलेली आहेत. म्हणजे विकासाची कामं कोण केलेत, कुठली केलेत हे लोकांनी लक्षात घ्यावं. शिवसेना ओरिजिनल, जे आज गीते साहेबांची ओरिजिनल शिवसेना आहे त्या ह्याच्याकडे, त्यामुळे ही विकासाची कामं शिवसेनेने आणि राष्ट्रवादी ओरिजिनल यांनी कामं केलेली आहेत, काँग्रेसने ओरिजिनल कामं केलेली आहेत. आज जरी दावा करत असले तटकरे साहेब की विकासाची कामं केली, तरी ती त्या पक्षातनं केलेली आहेत, याचं सर्व मतदारांनी लक्षात घ्यावं.